नारळाच्या वड्या म्हणजे सगळ्यांनाच आवडणारा हा पदार्थ आहे. दरवर्षी रक्षाबंधनला एकदा तरी मी ह्या वड्या तयार करतेच, कारण घरामध्ये सगळ्यांना ह्या वड्या आवडतात. पण बहुतेकांना हा प्रश्न असतो की अरे वड्या बरोबर सेट होणार की नाही, त्यातलं गोडाचं प्रमाण प्रॉपर होणार की नाही. अगदी बारीक सारीक गोष्टी याच्यामध्ये सांगितल्या आहे, जेणेकरून तुमची नारळाची वडी जी आहे ती 100% परफेक्टच बनेल, जरी तुम्ही पहिल्यांदाही तयार करत असाल तर. तर आता तुम्हाला मी दाखवते वडी, बघा किती सहज ही वडी निघत आहे बघा. आणि वडी बघा किती सुंदर सेट झालेली आहे वडी. वडीची हाईट बघा आणि तुम्ही वडीचा रंग बघू शकता, पांढरा शुभ्र वडीला रंग आलेला आहे. वडीची हाईट बघा आणि वडीचं टेक्स्चर बघा आणि त्याला लावलेला पिस्ता बघा काय दिसतो आहे तो, म्हणजे तुम्ही असं उलटं करा किंवा कसंही करा तो अजिबात पडत नाही आहे. आणि मी ही वडी तुम्हाला दाखवते कशी झालेली आहे ती वडी बघा. येस, बघू शकता तुम्ही किती सहज हाताने आपली वडी ही निघत आहे आणि आतून बघा तुम्हाला रसरशीतपणा या वडीमध्ये आहे आणि सुपर एक नंबर ही वडी आपली तयार झालेली आहे. तर छोटे मोठे बारकावे याच्यामध्ये आहे तयार करताना, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चवीला अप्रतिम म्हणजे अगदी तोंडात विरघळते ही वडी आणि आपल्याला एक खोव्याचा फील येतो ही वडी खाताना. वरून ह्या वड्या छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत, पण तेच आतून खायच्या वेळेस ना तुम्हाला असं छान रसरशीत फिलिंग येतं, म्हणजे रसाळ आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या वड्या तयार करायला खूप सोपे आहे, त्याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे टायमिंग. ते टायमिंग तुम्हाला जमलं या वड्यामध्ये की तुमची वडी अगदी हमखास एक नंबरच बनणार. ही वडी ना खायच्या आधी ही पाहूनच त्या वडीच्या प्रेमात पडतील कोणी पण. आणि बघा तुम्ही काय भारी दिसते ना आपल्या वड्या, आणि खायलाही तेवढ्याच भारी लागतात ह्या. नमस्कार, सुषमा healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि सध्या असा सीझन आहे की ओला नारळ भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये मिळतो आणि चवीलाही खूप चांगला असतो. त्याच्यामुळे नारळी पौर्णिमा आहे म्हणजेच रक्षाबंधन आहे, तर हा मेनू तर व्हायलाच पाहिजे. तर आपण मस्त छान अशा नारळाच्या वड्या तयार करतो आहे. नारळाच्या वड्या तर मी भरपूर बनवलेल्या आहे, पण आजच्याही नारळाच्या वडीची टेस्ट एकदम वेगळी आहे. आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी 2 ओली नारळ घेतलेली आहे आणि या नारळाला साफ करून आपल्याला फोडून घ्यायचं आहे. जेव्हा घरी असे हे ओले नारळ फोडून घ्यायचे ना, तेव्हा असं सांगायचं की याच्यामध्ये असं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे त्याचे 2 इक्वल चांगले पार्ट होतात. आता हे ओलं नारळ फोडण्याचं अजून एक सिक्रेट आहे. तुम्ही बघू शकता इथे असे हे 3 पोर्शन असतात जे वरती आलेले असतात इतर भागांपेक्षा. तर तो जो भाग आहे तर त्या भागावरती ठोकून घेतलं तर नारळ लवकर फुटतं बा असं म्हणतात. तर चला आपण तेही करून बघूया आज. हे अगदी खरं झालं, पटकन तिथे अशी क्रॅक आली आणि म्हणून मी पाणी जमा करायसाठी खाली एक हे ठेवून दिलं. बघूया, थोडंसं परत ठोकून घेते. येस, 2 इक्वल पार्ट झाले आहे. म्हणजे ही ट्रिक जी आहे ती कामात आली. दुसरे आपण असंच फोडून घेऊ. नारळ इतके मोठे होते ना की भरपूर पाणी निघालंय नारळामधलं. आणि आता हे पाणी मस्त पिऊन घ्यायचं, अगदी सुरूच लागतं. आता ही नारळाची जी वाटी असते ना त्याच्यापासून आपल्याला हे खोबरं वेगळं करायचं आहे. तर वेगवेगळ्या पद्धतीने हे खोबरं वेगळ्या केल्या जाते. आता याचे आपल्याला तुकडेच करायचे मला छोटे छोटे, म्हणून मी चाकूनी काढून घेते. तर पहिल्यांदा काय करायचं ना, सगळ्या कडा अशा मोकळ्या करून घ्या. कोणी याला वाफवून घेतं त्या पद्धतीने पण काढतात, कोणी फ्रीझरमध्ये ठेवून त्या पद्धतीने काढतात. तर वेगवेगळ्या पद्धती आहे, तुम्हाला जसा वेळ असेल. बघा सहज निघालं. मी फक्त चाकूनी त्याच्या कडा हे केल्या होत्या आणि हे निघालेलं आहे. असा चाकू सगळ्या बाजूनी घालून घेतला ना की इझी होऊन जाते. कधी कधी तुकडे होतात, कधी कधी अख्खं निघते. आता आपल्याला याच्या पाठीमागची सालं जी आहे ती काढून टाकायची आहे. सालं तुम्ही जी शिल्ली असतात ना आलू शिलायची त्यानी काढू शकता, किंवा अशा प्रकारची तुमच्याकडे जर किसणी असेल ना आणि याच्यातला सगळ्यात जो छोटेवाले हे आहेत छिद्र आहेत तर त्यांनी असं पाठीमागे घासून तुम्ही अशा पद्धतीने पण काढू शकता. सालं काढून घेते, मग याचे छोटे छोटे असे पातळ तुकडे करून घेणार आहे आणि मिक्सरमधून याचा किस करून घेते. नारळ जास्त असल्यामुळे मी हा नारळ जे आहे ते दोनदा मिक्सरला फिरवून घेतलं आणि तुम्ही बघू शकता मस्त पांढरा शुभ्र आपला हा किस तयार झालेला आहे आणि छान मस्त फाईन तयार झाला आहे. बघा, हा किस आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर तुम्ही घरातली कुठलीही वाटी किंवा काय एखादं भांडं घेऊ शकता आणि त्यांनी मोजून घ्या. थोडंसं हलकंसं असं मी दाबून त्याच्यामध्ये टाकला. शकता तुम्ही 4 वाट्या आपला हा नारळाचा किस आहे. तर इथे जेवढा नारळाचा किस असेल ना तर त्याच्या अर्ध्या गोडाचं प्रमाण घ्यायचं. हे अगदी परफेक्ट आहे, म्हणजे तुमची वडी व्यवस्थित सेट होते त्याच्यामुळे. म्हणजे 4 वाट्या नारळाचा किस तर त्याच वाटीने 2 वाटी साखर. आता आपण ही साखर या किसामध्ये मिक्स करून घेऊया. मिक्सरमध्ये पण तुम्ही हे मिक्स करू शकता. आता हे ताट आपण थोडंसं बाजूला करून घेऊ आणि इथे तुम्ही बघू शकता मी इथे दुधावरची साय घेऊन घेतलेली आहे. जे आपलं नॉर्मल रोजचं दूध असतं ना त्याच्यावरची ही साय आहे. तर या साईला मी थोडंसं चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेते. आता आपण हे मोजून घेऊया नेमकं हे किती आहे ते, कारण काय होतं जास्त पाणी पण त्याच्यामध्ये व्हायला नको. पाऊण वाटी आपली साय आहे. आता त्याच्यामध्ये मी हे दूध घालून घेते. म्हणजे मला 1 वाटी करायचं होतं म्हणून मग मी पहिले साय म्हटलं 1 वाटी असेल तर ठीक आहे, पण 1 वाटी ती साय भरली नाही आहे. तुम्ही तुमच्याकडे साय नसेल ना तर पूर्ण दूध पण घेऊ शकता. साय असेल तर अवश्य टाका, कारण वडीची जी चव आहे ती खूप छान येते याच्यामुळे. तर परत आपण हे छान असं मिक्स करून घेऊ याच्यामध्ये.
तुम्ही दूध न घालता पण करू शकता. मी मागच्या वर्षी नाही, मागच्या वर्षीच्या मागच्या वर्षी पण वडी केली, तिथे आपण दूध अजिबात वापरलं नाही, साखर आणि खोबरा किसबस याचाच वापर केलेला आहे. ती पण खूप छान होते, पण याच्यामुळे एक वेगळी थोडीशी चवीमध्ये थोडासा फरक पडतो. आता गॅसवरती एक जाड बुडाची कढई घेऊन घ्यायची, त्याच्यामध्ये चमचाभर तूप घालून घेऊया. तूप टाकायची आवश्यकता नाही, पण खाली चिपकू नये म्हणून टाकून घेऊया. आपण हे सगळं मिश्रण या कढईमध्ये टाकून देऊया. मी अजून गॅस ऑन केलेला नाही आहे इथे. आपण पहिले हे कढईत घालून घेऊ. मी गॅस ऑन करते आणि हे वडीचं मिश्रण आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. हाय फ्लेम अजिबात करायची नाही. आणि इथे फ्लेमची जी ॲडजस्टमेंट आहे ते तुमच्या सोयीने करायचं. म्हणजे असं वाटलं की आता आपलं लागत आहे बा, तर फ्लेम अगदी स्लिम करून ठेवायची, कारण किंवा हे खूप जास्त असं गरम झालं एकदाच, आता कसं मी आताच टाकलंय ना हे, त्याच्यामुळे मी फ्लेम इथे मीडियम ठेवलेली आहे. थोडंसं हे चांगलं गरम व्हायला लागलं किंवा असं शिजायला लागलं की मग मी लो करून घेईल, तशी ॲडजस्ट करत जायची फ्लेम. आणि जाड बुडाच्या कढईमध्ये करून घ्या, चालेल. कुठली तुमच्याकडे नॉनस्टिक असेल तर ती वापरा, स्टीलची असेल तर ती वापरा, स्टीलमध्ये पण ट्रायप्लाय असेल तर ती वापरा, नॉर्मल स्टीलची वापरू नका कारण ती पटकन लागून येते. आणि मीनवाईल काय करायचं ना, ज्याच्यामध्ये आपण वडी थापणार आहोत ना, तर त्याच्यामध्ये तूप, थोडंसं तुपाचं बोट लावून घ्यायचं सगळीकडे. आता याच्यामध्ये आपण दूध घातलंय, तर तुम्ही म्हणाल याच्यामध्ये दूध टाकलं तर आता वडी आपली टिकेल का? तर आरामात 10-15 दिवस तुम्ही ती वडी खाऊ शकता, कारण शिजवता शिजवता ते दूध आपलं इतकं शिजून जातं की त्याचे आपण पावडर म्हणतो ना, ते पावडरसारखं होऊन जाईल. आणि याला कंटिन्यू फिरवत राहायचं, हां, असं सोडायचं नाही, पटकन लागून येतं. आणि तुम्ही बघू शकता हे मिश्रण हळूहळू घट्ट होत चाललेलं आहे. आता अशा वेळेस गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची, आजूबाजूला लागलेलं सगळं मध्ये आणत जायचं. तुम्ही बघू शकता हे असं चांगलं घट्ट आलेलं आहे. बाहेर काढलं होतं याच्यामध्ये या प्लेटमध्ये आणि थंड होऊ दिलं याला, आणि मग हाताने असं त्याचा गोळा बनवला तर हाताला हा चिपकतो आहे बघा. हे अजून तयार व्हायचं आहे. आता बघू शकता आपलं मिश्रण जे आहे असं ओलसर आहे, पण पचपच अजिबात नाही बघा, कुठेही याला पाणी नाही आहे. आणि हे कढई पण सोडत आहे बघा, कढईला आपल्या चिपकत नाही आहे बघा, सहज निघून जात आहे कढईचं. आता मी परत एकदा हे टेस्ट करते. तर बघा हे काढलेलं मिश्रण थंड झालेलं आहे. मी हाताला काहीही तूप वगैरे लावलेलं नाही आहे. आणि बघा याचा सहज असा गोळा तयार होतो, अजिबात हाताला चिपकत नाही बघा, छान लड्डू तयार होतोय. म्हणजे इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता एक चकाकी आला आहे, ते याच्यामधलं पण मिश्रण आहे ना, त्याला पण अशी एक चकाकी आलेली आहे. तर आता मी काय करते ना, थोडंसं फक्त अर्धा मिनिट अजून होऊ देते, म्हणजे आपला गोळा तर छान होतो आहे, पण थोडीशी अशी ढिल्ली व्हायला नको आपली वडी. आता इथे आपला हा अर्धा मिनिट पण झालेला आहे आणि आता आपलं हे मिश्रण एकदम रेडी आहे. चला ट्रेमध्ये टाकून घेऊया. आता तुम्ही या स्टेजला तुम्हाला जर वेलचीचा फ्लेवर आवडत असेल ना, तर 1 TSP वेलची पूड इथे तुम्ही टाकू शकता. आता हे सगळं मिश्रण आपण या प्लेटमध्ये टाकून घेऊ, म्हणजे ट्रेमध्ये घालून घेते. हे मिश्रण जे आहे ते सगळीकडे पसरवून घेऊ. जर ट्रे मोठा असेल ना तर अर्धाच करून घ्या, पूर्ण करू नका.
तो स्पॅच्युला लाकडाचा होता त्याच्यामुळे त्याला थोडं चिपकत होतं, म्हणून मी हा मेटलचा घेऊन घेतलेला. आणि आता व्यवस्थित हे सगळं सेट करून घेते. आणि हे शेवटचा जो पोर्शन असतो ना तो अशा पद्धतीने हे करून सेट करून घ्यायचा. आपलेली वडी ना गरम आहे तर याला थोडंसं आपण थंड होऊ देऊ. आता हे थोडं थंड झालेलं आहे, आपण आउटलाईन पाडून घेऊ याची. तर इथे आउटलाईन जे आहे तर तुमच्या याच्यानुसार तुम्ही पाडू शकता, छोट्या मोठ्या तुम्हाला किती साईजच्या पाहिजे त्यानुसार. तर खालपर्यंत थोडासा चाकू जाऊ द्यायचा. आता आपण आडवं पण करून घेऊ. ह्या वड्या कशा ना स्क्वेअरमध्ये छान दिसतात, थोडीशी हाईट असली ना की स्क्वेअरमध्ये चांगल्या दिसतात. ही अशी आउटलाईन तयार झाली की लगेच हा पिस्ता त्याच्यावरती लावून घ्यायचा. पिस्ता जो आहे तो चांगला तिथे चिपकून राहतो, पडत नाही. असा प्रेस करून घ्यायचा आपलं. आणि आता याला आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. इथे ह्या नारळाच्या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहे आणि परफेक्ट अशा सेट पण झालेल्या आहेत. चला आपण आता काढून पाहूया. आपण अशी आउटलाईन करून घेतली ना त्याच्यामुळे वड्या बघा किती सहज आणि पटकन निघतायत आपल्या वड्या. आणि बघा जमलंय की नाही, एक नंबर झालाय की नाही. रंग बघा तुम्ही, हाईट बघा, अगदी परफेक्ट झालेली आहे वड्याची. आता आपण ह्या सगळ्या वड्या काढून घेऊया. तर या रक्षाबंधनला किंवा या सीझनमध्ये तुम्ही ह्या वड्या नक्की ट्राय करा. आणि ह्या वड्या अशा पूर्ण काढून झाल्या ना तर थोडंसं याही बाजूनी त्याला हवा लागू द्यायची आणि नंतर तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता. 4-5 दिवस आरामात बाहेर चांगल्या राहतात. नंतर फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही आरामात 10 ते 15 दिवस ह्या वड्या ठेवू शकता. आणि तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल सगळ्यात सोपा इझी मेनू आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.